जालन्याच्या जामवाडी येथील एका तरुणानं खासगी नोकरी सोडून देत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. विशाल लांडगे असं या तरुणाचं नाव. बँकेतील नोकरीला रामराम ठोकत विशालनं स्वतःचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करत तरुणांपुढे आदर्श निर्माण केलाय. पाहुयात विशालची ही कहाणी. विशाल लांडगे जालन्याच्या जामवाडी गावातील एक तरुण. बँकेतील खासगी नोकरीनं समाधान होत नसल्यानं विशालनं स्वतःचं काहीतरी सुरू करायचं ठरवलं आणि यातूनच सुरू झाला कुक्कुटपालनाचा व्यवसाय. 50 ते 60 कोंबड्यांपासून कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करणाऱ्या विशालकडं आज घडीला 550 ते 600 कोंबड्या आहेत.
मी ह्या पहिले जॉब करत होतो बँकेमध्ये. बँकेमध्ये जॉब करताना मला मानसिक समाधान भेटलं नाही, त्यामुळे मी <clears throat> job सोडून दिला आणि या कुक्कुटपालनाकडे वळालो. पहिलं माझ्या 50 ते 60 कोंबड्या होत्या, त्या त्या कोंबड्यापासून मी सुरुवात केलेली आहे. आता 550 ते 600 कोंबड्या. महिन्याकाठी मला ह्याच्यामधनं 90,000 ते 1 लाखापर्यंत उत्पन्न होतं, पिल्लं आणि अंडी आणि कोंबड्या विक्री.
कुक्कुटपालनाच्या या व्यवसायातून विशाल आज महिन्याकाठी 90,000 ते 1 लाख रुपये उत्पन्न घेतोय. त्याच्याकडे सध्या गावरान जातीच्या 550 ते 600 कोंबड्या आहेत. आज बाजारात गावरान कोंबडीच्या एका अंड्याला 20 रुपयांचा भाव मिळतो. मात्र विशाल गावरान कोंबडीचं एक अंड 15 रुपयाला विकतो. त्यामुळे ग्राहक मोठ्या प्रमाणात विशालकडून कोंबड्यांची पिल्लं आणि अंडी खरेदी करतायत.
आपल्याकडे स्वतः येतं कस्टमर, स्वतः येतं, फार्मवरती येतात आणि घेऊन जातात ते.
हं. एक अंडं तुम्ही किती रुपयाला विकतात? बाहेर मार्केटला हे काय रेट काय?
मार्केटचा रेट 20 रुपयापर्यंत चालू आहे, 15 ते 20 रुपयापर्यंत. आपण 15 रुपयापर्यंत विकतो इथे अंडे जागेवरती.
कोंबड्यांचं कसं आहे? कोंबड्या विक्री करता का कसं?
कोंबड्या, अंडेवाल्या कोंबड्या विक्री नाही करत आपण, कारण की आपल्याला स्टॉक वाढवायचा आहे अंड्यासाठी.
हं,
आपण पिल्लांची विक्री करतो.
अंड्यांच्या आणि पिल्लांच्या विक्रीतून नफा मिळत असल्याचं विशाल सांगतो. मात्र या कोंबड्यांना सांभाळणं हे देखील मोठं जिकिरीचं काम. कोंबड्यांना लागणारा खुराक, त्यांचं लसीकरण याबाबत व्यवस्थित काळजी घ्यावी लागते असं विशाल सांगतो.
वॅक्सिनेशन, खुराक ते सगळं मीच करतो यांचं.
हं,
यांचं कंपनी फीड आहे यांना. यांचं वेस्टेजवरती पण ॲडजस्टमेंट होऊन जाते खाण्याचं, कमी खर्चामध्ये पण. पण आपला पॅरेंट स्टॉक आहे ना, त्यामुळे आपण ते त्यांना वेस्टेज वगैरे देत नाही. वेस्टेज वगैरे दिलं तर त्याला त्या बाहेरचा बॅक्टेरिया वगैरे, त्यामुळे आपल्याकडे एखादी कोंबडी बिमार पडली आणि तिचेच अंडे जर आपल्या हॅचरीमध्ये गेले तर मग निघणारा पक्षी बिमार पडणार, मग ते बाकीचे जे जो पक्षी बिमार नाही त्याला पण तो बिमार करणार. त्यामुळे आपण वेस्टेज वगैरे टाकत नाही, त्यांना पूर्ण कंपनीचं फीड आहे. स्टार्टिंगपासून <clears throat> 1 ते 15 दिवसाचा पक्षी असतो का, तेव्हा आपण त्यांना प्री स्टार्टर नावाचं खाद्य आहे, ते खाद्य देतो.
हं.
आणि नंतर 15 ते 40 दिवसापर्यंत स्टार्टर देतो. आणि 40 दिवसानंतर जे पक्षी ग्रोवरमध्ये येतात त्यांना आपण 40 जोपर्यंत अंड्यावर येत नाही तोपर्यंत त्यांना आपण एक लेअरचं खाद्य आहे फेस 1, त्याला ग्रो ग्रो बोलतात, ते देतो. आणि नंतर अंड्यावरती आलं त्यावेळेस त्यांचं वेगळं खाद्य असतं लेअर म्हणून, कारण की ते खाद्य त्यांना दिलं तर चांगल्या प्रमाणे त्यांना प्रोटीन ते वगैरे भेटतं, त्यामुळे अंडं चांगलं कमजोर न निघतात, चांगल्या पद्धतीने निघतं.
कुक्कुटपालनाचा व्यवसाय करण्यासाठी कोंबड्यांची आवश्यक ती सर्व काळजी घ्यावी लागते. एक स्वतंत्र व्यवसाय किंवा शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा नक्कीच एक उत्तम पर्याय आहे, असं विशाल सांगतोय.
बाबा शेती करता करता जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन व्यवसाय किंवा कुठलाही व्यवसाय असेल शेतीपूरक.
ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी विशालची ही कहाणी नक्कीच प्रेरणादायी आहे.